नागपूरच्या या संत्रा नगरीमध्ये होणाऱ्या या हिवाळी अधिवेशनात मी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलायला उभा आहे, पण मी काहीसा संकोचून गेलेलो आहे, कारण एकोणीसशे त्रेपन्न साली नागपूरचा करार झाला, त्यावेळी नागपूरच्या विदर्भीय जनतेला महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं आम्ही आश्वासन दिलेलं होतं की दरवर्षी विदर्भातले प्रश्न चर्चा करण्यासाठी आम्ही नागपूरला येऊ आणि सहा आठवड्याचं अधिवेशन चालू, आणि या सहा आठवड्यामध्ये विदर्भातले प्रश्न प्रामुख्याने चर्चा करू. अध्यक्ष महोदय, आता एका सहा आठवड्याचं अधिवेशन एका आठवड्यावर आलं. बरं, एका आठवड्यातल्या अधिवेशनात एखादा दिवस तरी विदर्भातल्या प्रश्नांवर चर्चा व्हावी, एकही दिवस विदर्भाच्या प्रश्नांवर चर्चा झाली नाही. हे अध्यक्ष महोदय विदर्भातल्या जनतेचा हा खरा अवमान आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आता हे सरकार येऊन सत्तेत येऊन एक वर्ष झालं. कामाचं वर्णन कसं करायचं या सरकारच्या? गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा असं या सरकारचं वर्णन आपल्याला करावं लागेल. तिन्ही पक्ष इथं गोंधळ घालत असतात, पण दिल्लीत जाऊन मोदी साहेब आणि शहासाहेब यांच्यासमोर मुजरा करण्याचं काम आमचे सगळे नेते करत असतात. अनेक आश्वासनं दिल्यामुळं जनतेमध्ये इतका प्रचंड रोष आहे की एकही आश्वासन पूर्ण या सरकारचं आज या सरकारला करता आलेलं नाही. अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पक्षाचा दोन हजार चोवीसचा जो जाहीरनामा आहे त्यात लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये नेण्याचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलेलं होतं. महिला सुरक्षिते सुरक्षिततेसाठी पंचवीस हजार महिलांचा पोलीस दलात समावेश करण्यात येईल असं जाहीरनाम्यात आश्वासन आहे. किती आतापर्यंत महिला सिलेक्ट झाल्या पोलीस दलात, आकडा सरकारनं जाहीर करावा. पंधराशेचं एकवीसशे रुपये कोणत्या तारखेपासून सरकार सुरू करणार आहे तेही उत्तराच्या भाषणात सरकारने सांगावं. अध्यक्ष महोदय, देवेंद्रजींनी जाहीरनाम्यात असं लिहिलेलं आहे की सरकारच्या स्थापनेनंतर शंभर दिवसाच्या आत आम्ही विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस असं आमचं डॉक्युमेंट सादर करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, शंभर दिवसाच्या डॉक्युमेंट आलं नाहीच, पण नुकतंच महाराष्ट्र सरकारने विजन महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचं डॉक्युमेंट सादर केलंय. म्हणजे एकोणतीस राहिलं, अठरा वर्ष पुढंचं विजन दाखवायचं काम सुरू केलं. हे तुमचं सरकार एकोणतीस पर्यंत आहे, त्याच्यानंतर काय येईल ते जनता जनार्दन ठरवेल ते आहे, पण सत्तेचाळीसचं स्वप्न अध्यक्षमध्ये दाखवायचं काम सुरू झालं. आणि म्हणून माझी विनंती आहे की जे काही डॉक्युमेंट आहे, अजून मला ते डॉक्युमेंट मिळालेलं नाही, जनतेला ते डॉक्युमेंट खुलं करावं आणि त्या जनतेचे अभिप्राय देखील हे जे विजन महाराष्ट्र दोन हजार अठ्ठा सत्तेचाळीसचं डॉक्युमेंट आहे त्याच्यावर जनतेचा अभिप्राय देखील घ्यावा असं माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनय विनंती आहे. कर्जमाफीचं आश्वासन होतं, एकही अक्षर नाही. ते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली जाहीरनाम्याची जाहीरनामा तयार केला, केराची टोपली जाहीरनाम्यालाही झाली आणि अध्यक्ष महोदय आज सुधीरभाऊंची काय परिस्थिती आहे हे आपण बघतोयच. त्यामुळे जाहीरनामा ज्याने तयार केला त्यालाच विधा विरोधी पक्षाच्या सुरात सूर घालून आज मुद्दे मांडायला लागतायत, याच्यासारखं दुर्दैव कुणाचं असू शकत नाही. आणि म्हणून जुन्या लोकांना भारतीय जनता पक्षात आणि जुन्या विचारांना देखील भारतीय जनता पक्ष टोपली दाखवायला लागतायत. नवे विचार घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करतोय असं आज आम्हा सगळ्यांना दिसतंय. अध्यक्ष महोदय, ते माधव भंडारींचं एक ट्विट माझ्याकडे आहे, त्यांच्या चिन्मय भंडारीनं केलेलं. त्यांनी काय सांगितलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पन्नास वर्ष माझ्या वडिलांनी भाजपसाठी काम केलं, पण विधानसभा किंवा राज्यसभेत त्यांना न्याय मिळाला नाही. अध्यक्ष महोदय, निष्ठेनं जे राहिले त्याच्यापेक्षा बाकीचे कानामागून आले आणि तिखट झाले म्हणतात, ती म्हण आता खरी करायचं ठरवलेलं दिसतंय. अध्यक्ष महोदय, आर्थिक परिस्थितीवर देखील तुम्ही शांतपणे विचार करायला पाहिजे अध्यक्ष महोदय, की अध्यक्ष महोदय परिस्थिती फार बिघडलेली आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, आपलं रेकॉर्ड झालंय. कॉन्ट्रॅक्टर आता आत्महत्या करायला लागले. माझ्या जिल्ह्यातल्या, माझ्या मतदारसंघातल्या तालुक्यातल्या हर्षल पाटील, एक दीड कोटीचं बिल त्याचं सब कॉन्ट्रॅक्टर होता, डायरेक्ट कॉन्ट्रॅक्टर नव्हता एम जे पीचा, त्याचं बिल राहिलं नाही म्हणून त्याने मिळालं नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. आता महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय नव्वद हजार कोटी रुपयाची बिलं थकली आहेत असं मी ऐकतोय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आज परिस्थिती पाच लाख कॉन्ट्रॅक्टरांची बिलं थकलेली आहेत. माननीय बांधकाम मंत्र्यांना मी त्याविषयी विनंती केली की एकदा सांगा किती पैसे राहिलेले आहेत, कारण एका कॉन्ट्रॅक्टरचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणजे त्याच्यावर दहा वीस जण अवलंबून असतात. अध्यक्ष महोदय, आता कोणताही प्रकल्प असला की जागतिक बँकेकडून कर्ज घ्यायची आपली प्रथा पडलेली आहे. एक विवेक भावसार म्हणून पत्रकार आहेत, शोधपत्रिका त्यांनी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी शोधून काढले की हा जागतिक बँकेचं कर्ज म्हणजे हा सापळा आहे आणि अनेक गंभीर बाबी त्याच्यातून पुढे आलेल्या आहेत. लातूर भूकंपाच्या वेळी आपण वर्ल्ड बँकेचं लोन घेतले, अजून ते फेडतोय आपण अध्यक्ष महोदय.
त्यामुळं आजपर्यंत अध्यक्ष महोदय जागतिक बँकेकडून सव्वा लाख कोटी रुपयाचं कर्ज घेतलं. म्हणजे देशातील सर्व राज्यांनी जेवढं कर्ज घेतलेलं आहे त्याचं निम्म कर्ज आपणच दे वर्ल्ड बँकेकडून घेतलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ओपन मार्केटमधून जवळपास पाच कोटी पाच लाख साठ हजार कोटी रुपये आपण बॉरो केलेले आहेत आणि आपला त्या ओपन मार्केटमधून बॉरो करण्यात महाराष्ट्राचा दुसरा नंबर लागणार. उत्तर असं येईल, आपला महाराष्ट्र तेवढा मोठा आहेच, हे मलाही माहिती आहे. पण अध्यक्ष महोदय, आपण ओपन मार्केटमध्ये बा पुढं जायला लागलोय. मोदी साहेब म्हटलेले, जसा रुपया खाली पडतो तशी देशाची आबरू खाली जाते. आज रुपया ब्याण्णव रुपयापर्यंत गेलेला आहे, म्हणजे देशाची आबरू कुठंपर्यंत खाली गेलेली आहे याचाही विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. हा देशाचा विचार आहे, तसा महाराष्ट्राचाही आहे. कारण महाराष्ट्राने आता काल परवा माझी माहिती आहे, सिंगापूर गव्हर्नमेंटकडून अडीच लाख डॉलर का कोटी रुपये काहीतरी कर्ज घेतलं. हे फॉरेन एक्सचेंजमध्ये कर्ज काढायला लागले अध्यक्ष महोदय. फॉरेन एक्सचेंजमध्ये कर्ज आणि आपला रुपया खाली खाली, म्हणजे एक लाख कोटी घेतले की दोन लाख कोटी द्यायची पाळी पुढच्या वीस वर्षात पंचवीस वर्षात येऊ शकते. हाही विचार आणि हा भार खरं म्हणजे अध्यक्ष महोदय गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, आकडेवारी बघा. जून अखेरीस कर्जाचा आकडा आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी. पहिल्या तिमाहीतच चोवीस हजार कोटीचं कर्ज सरकारने घेतलं. वर्ष अखेर कर्जाचा आकडा नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटीवर पोहोचण्याचा अंदाज फायनान्स डिपार्टमेंटने व्यक्त केला आहे. पंचवीस सव्वीसला आर्थिक वर्षाच्या एप्रिल महिन्यात चौतीस हजार पाचशे एकोणनव्वद कोटीचं कर्ज घेतलं, तर एकवीस हजार नऊशे छप्पन्न कोटीचं कर्ज फेडलं. मे महिन्यात लगेच एकोणीस हजार एकशे त्र्याहत्तर कोटीचं कर्ज उचललं, एकोणीस हजार दोनशे चोपन्न कोटीची कर्जफेड केली. तर जून महिन्यात कर्जाचा आकडा बावीस हजार सातशे पंचवीस कोटीवर गेला, तर कर्जफेडी बारा हजार दोनशे बासष्ट कोटीवर. त्यामुळे तिमाहीतील कर्जफेडीची एकूण रक्कम बावन्न हजार चारशे बहात्तर कोटी. अध्यक्ष महोदय, सात ते सव्वा सात टक्के व्याज दराने आपण खुल्या बाजारातून रोख्यांच्या माध्यमातून पैसे उभारले. सर राज्य सरकार रोख्याशिवाय नाबार्ड, नॅशनल हाऊसिंग बँकेकडूनही सव्वा चार टक्के व्याजाने कर्ज उपलब्ध होऊ शकतं. अध्यक्ष महोदय, सध्या चौसष्ट हजार सहाशे एकोणसाठ कोटीचं व्याज आपण बावीस तेवीस या आर्थिक वर्षात भरले. अध्यक्ष महोदय, सव्वीस हजार पाचशे एकोणसाठ कोटी रुपये आता यावर्षी व्याज द्यावं लागणार आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, परिस्थिती काय आहे हे मी वेगळं सांगायला नको. अध्यक्ष महोदय, आता एक वर्ष झालं सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं महाराष्ट्र आता थांबणार नाही. आम्हाला वाटलं आता राज्याची परिस्थिती वाढत जाईल, शेतकरी सुखाला जाईल, तरुणांच्या हाताला काम मिळेल, राज्यात सुखशांती नांदेल, यामुळे महाराष्ट्र आता थांबणार नाही याच्यावर आमचा विश्वास होता.
पण एका वर्षात महाराष्ट्राच्या जनतेचा अध्यक्ष महोदय भ्रमनिरास झाला, कर्जाचा डोंगर वाढला, आत्महत्या वाढल्या, बाकीचे सगळे मी मुद्दे मांडलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय आता महाराष्ट्र कर्ज काढण्यात थांबत नाही हा आता अर्थ लोक काढायला लागलेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी एवढी विनंती करेन की मंत्रिमंडळात देखील आता राजी नाराजी, एक पक्ष पूर्ण गैरहजर राहतो मंत्रिमंडळातून. अध्यक्ष महोदय मी तुम्हाला शांतपणे भाषण करताय म्हणून मी शेवटी करतोय.
नाही, राजी नाराजीचा विषय सुरू झाला.
नाही नाही ते ते नाही आहेत कोण. त्यामुळे गैरहजर एक पक्षच मंत्रिमंडळातनं गैरहजर, नंतर सारवा सारव काहीतरी झालं, पूजा गेली, काय काय काहीतरी असेल, मी काय त्याबद्दल बोलत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय महाराष्ट्र आता थांबणार नाही पासून सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्रात हे कधी थांबणार इथपर्यंत अध्यक्ष महोदय आता येऊन पोचलेला आहे. अध्यक्ष महोदय खरं म्हणजे अनेक संघटनांनी आता कामं थांबवायची हे दिली. आता विश्वगुरु व्हायच्या आत तोपर्यंत आपला रुपया ब्याण्णव रुपयावर खाली गेला. अध्यक्ष महोदय परदेशी गुंतवणुकीचा प्रश्न सांगतो, सतरा अब्ज डॉलर म्हणजे दीड लाख कोटी रुपये प दोन हजार पंचवीसला भारतीय बाजारातनं परदेशी कंपन्यांनी काढून घेतलेले आहेत. नकारात्मक निगेटिव्ह इफेक्ट यायला लागला मार्केटमध्ये, इक्विटीमधून इक्विटी मार्केटमधून हे पैसे काढले गेले. त्यामुळे अध्यक्ष महोदय जवळपास आउटफ्लो जवळपास दीड लाख डॉलरवर जाऊन पोचलेला आहे. अध्यक्ष महोदय तुम्हाला माहिती आहे की ना माहीत नाही, पण गेल्या दशकात सुमारे अठरा लाख भारतीयांनी पासपोर्ट सोडून दिला, म्हणजे भारतीय नागरिकत्व सोडून दिलं. अध्यक्ष महोदय तरी देखील सब कुछ ठीक है. त्यामुळे अध्यक्ष महोदय त्या सनी देओलचा एक नव्वदच्या दशकात एक सिनेमा बॉर्डर म्हणून आलेला होता नितेशजी, तर ते घर आपला जवान हा घरून आलेले पत्र आपल्या मित्रांना वाचून दाखवतो. खाली खुशालीचं, कर्नल वाले मामाजी गुजर गए, बाकी सब ठीक है. गाय ने बछड़ा दिया, पैदा होते ही बेचारा मर गया, बाकी सब ठीक है. चार दिन से मुन्ने का बुखार नहीं उतरा रहा उतर रहा, बाकी सब ठीक है. बबलू टांगे से गिर पड़ा, उसकी हाथ की हड्डी टूट गई, बाकी सब ठीक है. असं या सरकारचं झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आर्थिक पिछेहाट, कंत्राटदार, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, देश लोक नागरिकत्व सोडून जात आहेत. अध्यक्ष महोदय नांदेड जिल्ह्यामध्ये नायगाव तालुक्यात कल्पना नावाची एक पंचेचाळीस वर्षीय महिला शेतकरी आहे. दीड एकराचं सोयाबीन, पूर आला, स स्वप्न तिची होती, सगळी स्वप्न त्या अतिवृष्टीनं वाहून गेली. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गेल्या काही दिवसात अशा अनेक महिन्यात काही घडामोडी घडलेल्या आहेत की त्या प्राडा नावाची आमच्या कोल्हापूरची चप्पल, आमचा ब्रँड, स्थानिक महाराष्ट्राचा ब्रँड, पण प्राडा नावाची इटालियन ह्याने ते ब्रँड रजिस्टर केला, त्यांचा त्यांनी त्याचा हे केला, अध्यक्षमध्ये हुबेहूब कॉपी केली आणि महाराष्ट्राचा ठेवा आता प्राडा त्याच्यावर पैसे कमवणार. अध्यक्ष महोदय, म्हणून माझी विनंती आहे, येवल्याची पैठणी असेल, पैठणची पैठणी, कोल्हापुरी चप्पल, सावंतवाडीची खेळणी, विदर्भातली संत्री, सोलापुरी चादर, अशा अनेक गोष्टी आहेत. यापूर्वी पूर्वी एकदा अमेरिकेने हळद आणि कोकणातला हापूस, हळद हळद आणि बासमती तांदूळाचे पेटंट अमेरिकेने घेतलेलं, त्यावेळी डॉक्टर रघुनाथ माशेलकरांनी लढाई करून ते पुन्हा मिळवलं. माझी मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की डॉक्टर रघुनाथ माशेलकरांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी ताबडतोब त्यांनी नियुक्त करावी. त्यांनी महाराष्ट्रभर फिरून असे कोणते ब्रँड करता येतील, कोणते आपल्याला पेटंट मिळवता येतील, ट्रेडमार्क मिळवता येतील किंवा जी I tag करणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी टाइम बाउंड त्यांना एक जबाबदारी द्यावी, म्हणजे उरलेले पुढच्या गोष्टी तरी महाराष्ट्राच्या मालकीच्या वाचतील. अध्यक्ष महोदय, आता भूषण गवई साहेबांनी कोल्हापूरला खंडपीठ दिलं, पुण्यालाही खंडपीठ व्हावं अशी मागणी आहे. त्यासाठी सरकारने काही प्रयत्न करावेत, कारण पुणेकरांचा त्यासाठी बराच आग्रह होता. अध्यक्ष महोदय, पण पुण्याचं कोल्हापूरचं खंडपीठ झालं यासाठी भूषण गवई साहेबांचे मी मनपूर्वक अभिनंदन करेन, त्यांच्यामुळेच झालं असा आमच्या सगळ्या भागातल्या लोकांचा हे आहे. अध्यक्ष महोदय, मी थोडक्यात घेतोय. अध्यक्ष महोदय, आज खरं म्हणजे या ठिकाणी अनेक विषय असे मांडण्यासारखे आहेत की ज्यासाठी आपल्याला वेळ करणं, अलीकडं अनेक सामाजिक कार्यकर्त्यांच्या हत्येच्या धमक्या येतात, मग त्यांना शस्त्र परवाना मिळणं जवळपास अशक्य असतं. म्हणजे धमक्या आल्या तर त्याला म्हणजे खून, खंडणी, अपहरण, मारहाण असे गंभीर गुन्हे झालेले दाखल झालेले ते निलेश घायवळ, त्याला पासपोर्ट मिळाला, शस्त्र परवाना मिळाला अध्यक्ष महोदय. त्यामुळे अध्यक्ष महोदय हे गंभीर प्रकरण आहे आणि याकडे देखील सरकारने लक्ष, म्हणजे त्याला परदेशी पळून जायला गुंडाला प-, व्यवस्था केलेली आहे आणि सामान्य गुंड असला तर तो गेलाच आत, पण असामान्य असेल, प्रोटेक्शन मधला असेल, आपल्या सगळ्यांच्या संबंधित असेल तर मग तो परदेशी त्याला रेड कार्पेट देऊन पाठवण्याची व्यवस्था आहे. अध्यक्ष महोदय, याचाही खरा विचार केला पाहिजे. आमच्याकडे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते राम खाडे नावाचे पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी अनेक देवस्थानचे जमीन घोटाळे बाहेर काढले. पोलीस संरक्षण त्यांना मधल्या काळात देण्यात आलं, सरकारने पोलीस संरक्षण काढून घेतलं, त्यानंतर त्याचा रिव्हॉल्व्हरचा परवानाही रिन्यू करून दिला नाही आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी नगर जिल्ह्यात त्याच्यावर हल्ला झाला, मेलाय म्हणून माणसांनी सोडला, दहा बारा जणांनी एका वेळी हल्ला केला.
जवळपास मेलेला होता, पण कसाबसा तो वाचला. आता तो थोडा शुद्धीवर आलाय. अध्यक्ष महोदय, त्याचा एक पाय तुटला, एक हात तुटला, त्याला प्लास्टर झालं. पण अध्यक्ष महोदय, अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्यावर हल्ला कोण करतं? पंधरा दिवस झाले तरी एक माणूस सापडला नाही. पोलीस काय हजामती करतायत का काय, मला आश्चर्य वाटतंय अध्यक्ष महोदय. म्हणजे संध्याकाळी जेवताना हॉटेलच्या समोर माणसाला मारहाण होते आणि अध्यक्ष महोदय त्याचा कोणच मागमस पुरावा लागत नाही.
पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नये प्लीज.
अं?
पोलीस का हजामत्या करताय का असे शब्द वापरू नका प्लीज.
मग काय शब्द वापरू? तुम्ही पर्याय द्या ना मला, माझे मराठी कमी आहे.
असं नाही, असे शब्द वापरू नका प्लीज. एक ते
मग असे शब्द वापरले पाहिजे, दुसरं काय वापरणार?
नाही नाही हे चुकीचे शब्द वापरताय जयंतराव आपण.
हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? हजामती म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला?
अध्यक्ष
नाही, हे शब्द
माहिती
नाही, असे शब्द वापरू नका जयंतराव प्लीज.
आहे का तुम्हाला
याच्यातून काढून टाकण्यात
मला सगळं माहिती
काय
येत आहे.
म्हणून तुम्ही सांगा ना, तुम्ही असे शब्द पोलिसांबद्दल बोलताय तुम्ही.
हजामतीचा अर्थ सांगा ना. तुम्हाला अर्थ कळत असेल तर तुम्ही सांगा, मंत्री आहात तुम्ही.
तुम्ही पण होते ना मंत्री, तुम्ही एवढे सिनियर सदस्य आहे, तुम्ही असे हजामत करताय, असे शब्द वापरायचे चुकीचं आहे.
तुम्ही मला थांबवताय ना, तुम्ही मला थांबवताय तर हजामती शब्दाचा अर्थ कळा ना.
अध्यक्ष महोदय काढून टाकावे.
नाही नाही अध्यक्ष महोदय, कसा काढता येईल शब्द तो? अनकॉन्स हे नाही आहे, म्हणजे अनपार्लमेंटरी नाही आहे. मंत्री झाला म्हणजे जास्त कळतं असा गैरसमज करून घेऊ नये. अध्यक्ष महोदय,
मी रेकॉर्डवरून हे शब्द काढण्यात येत आहे.
कुठले कारण काय सांगा ना, ते अनपार्लमेंटरी आहे का सांगा अध्यक्ष महोदय.
हजामती
विनाकारण मी पोलिसांच्यावर टीका करतोय, तुमच्यावर नाही टीका करत. तुम्ही कारण सांगा ना, ते अनपार्लमेंटरी आहे का शब्द?
काम करत नाही इथपर्यंत ठीक आहे,
नाही, अनपार्लमेंटरी असेल तर काढा.
ठीक आहे, तपासून पाहू.
हा तपासा, न असेल तर काढा, नसेल तर ठेवा.
काढा.
ही थोडी पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, त्या राम खाडेंच्यावरचा हल्ला, त्याने देवस्थान जमीन घोटाळे बाहेर काढले, त्याच्यापैकी कोणीतरी हे काम केल्याचा संशय आहे. अजून एकालाही अटक पोलीस करू शकले नाहीत आणि म्हणून तो शब्द मी वापरला. तुम्हाला त्याच्या वेदना कळणार नाहीत, पण ज्यावेळी गुजरते ना त्यावेळी कळतं की काय पोलीस वागतायत.
माझ्याकडे पाहून बोला जयंतराव. हो,
ते समोर बसलेत ना, तुमच्याकडे बघून बोलतो.
माझ्याकडे पाहून बोला.
तुम्ही, तुमचा चेहरा मला नेहमीच आवडतो, त्यामुळे काय मला तुमच्याकडे बघायला काय तक्रार नाही. अध्यक्ष महोदय, पुणे हे विद्येचं माहेरघर होतं. ऑक्सफर्ड ऑफ the east म्हणायचे, ते आता गुंडांचं माहेरघर झाले. गँगवॉर मधून खून ही नित्याची बाब आहे. आंदेकर टोळी, घायवळ टोळी, किती टोळ्या तिकडे झाल्या अध्यक्ष महोदय. पुण्यातील व्यावसायिकांना व्यवसाय करणं अशक्य झालेलं आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय छोट्या मोठ्या लोकांना देखील खंडणी मागायची प्रथा आता पुण्यात सुरू झालेली आहे. अध्यक्ष महोदय, एफ आय आर दाखल करायला गेलं तर पोलीस एफ आय आर घेत नाहीत.
ते पुणे शिक पुण्यात शिक्षण घेणाऱ्या मुलींना पोलीस जातीवाचक शिवीगाळ केली, पोलिसांच्या विरुद्ध तक्रार घ्यायला गेली, रात्रभर त्या मुली बसल्या पोलीस स्टेशनवर, एफ I आरच पोलीस घ्यायला तयार नाहीत. अध्यक्ष महोदय, त्या परिक्रमा खोत आणि श्वेता पाटील त्यांनी लढा दिला आणि मग वरून निरोप आल्यावर घेतलं नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आज ही परिस्थिती लॉ अँड ऑर्डरची महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, अर्ज भरला तर अर्जच भरून द्यायचा नाही नगराध्यक्षाला. अनगर नावाची सोलापूर जिल्ह्यातली नगरपालिका आहे, एका बाईला मग शेवटी महिलेला अर्ज पोलीस संरक्षणात भरावा लागतो. ही लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती महाराष्ट्रात आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या बाळासाहेब थोरातांच्या विरोधी एका व्यक्तीने आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल अशी धमकी दिली. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राची संत परंपरा आहे, कुठे गेली संत परंपरा? अध्यक्ष महोदय, जाती अंताच्या लढ्याची बीजं ही महाराष्ट्राच्या संत परंपरेत आहेत आणि म्हणून अध्यक्ष महोदय हे अतिशय अवघड बाब आहे. आपली परंपरा संतांची महाराष्ट्रातली, निवृत्तीबुवा सरनाईक, बाबा महाराज सातारकर, काणेबुवा, ओतूरकर बुवा, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय नुसतं कीर्तन ऐकून माणसांनी, लाखो माणसांनी दारू सोडली, व्यसनं सोडली अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा सगळा प्रकार हा बाबा खरं म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या मागं मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांनी ठामपणानं उभं राहायला पाहिजे आणि ही विधानसभा बाळासाहेब थोरातांचं समर्थन करते अशी भूमिका या सभागृहाने घेतली पाहिजे. अध्यक्ष महोदय, नवले ब्रिज शेकडो शेत ॲक्सिडेंटचा सापळा झालेला आहे, त्या ठिकाणी काय सरकार करणार? आपण हजार दोन हजार दहा दहा हजार कोटीचे रस्ते करायला लागलो, नवले ब्रिजच्या तिथे इतकी ॲक्सिडेंट होतात अध्यक्ष महोदय, प्रचंड पुण्यात मृत्यूचा सापळा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांनी सांगितलेलं ना खा खाऊंगा ना खाने दूंगा, व्हेरी गुड. आता देवेंद्रजींनी थोडा बदल केलेला आहे, मैं नहीं खाऊंगा लेकिन आपको खाने दूंगा. ज्याला काय करायचं ते करा, अशी आता सध्याची परिस्थिती आहे असं वाटायला लागले. ते म्हणतायत तसं माझा दावा नाही, त्यांच्यावर काय आरोप नाही, पण सध्याची परिस्थिती महाराष्ट्रातली ही प्रचंड भ्रष्टाचाराची आहे. अध्यक्ष महोदय, माझं शहर आहे उरण इस्लामपूर, त्याचं गडबडीत नाव बदलून यांनी फक्त इस्लामपूर केलं. उरण नाव घालावं म्हणून लोक उपोषणाला बसले अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आता उरण इस्लामपूर हे केंद्र सरकारने कळवलं पाहिजे, पण अजून नाही कळवलेलं सरकारने. अध्यक्ष महोदय, माझं विनंती आहे सरकारला की अहमदाबाद शहराचं नाव अजून बदललेलं नाही. देवेंद्रजींचं फार वजन आहे दिल्लीमध्ये, माझी त्यांना विनंती आहे की अहमदाबाद शहराचं नाव बदलावं आणि सरदार पटेल नगर झालं असं एकदा जाहीर करावं. देशातली जनता प्रचंड त्यांचा आनंद गगनात मावणार नाही, कारण सरदार पटेलांच्या बद्दल आम्हा सगळ्यांना तेवढाच विश्वास आणि आनंद आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला मी शेतकऱ्यांचा प्रश्न मी सांगून तुमचा वेळ थोडासाच घेईन, कारण शेतकरी हा फार महत्त्वाचा कणा आहे. अध्यक्ष महोदय, पूर आला, हजारो हेक्टर लाखो हेक्टर जमीन खरवडून गेली, लोकांची घरं मराठवाड्यात कोलमडून गेली, हजारो एकर हजारो जनावरं दगावली, ढगफुटीमुळं घरं आणि जनावरं वाहून गेली. अध्यक्ष महोदय, वयस्कर लोक सांगतात आमच्या आयुष्यात एवढा पाऊस कधी आम्ही बघितला नाही. त्या मराठवाड्यात सहाशे एकोणसत्तर मिलीमीटर पाऊस पडतो, तिथं साडेनऊशे हजार मिलीमीटर पाऊस पडला. एकट्या भूम तालुक्याची स्टोरी ऐकली तर आपलं डोकं सुन्न होईल. अध्यक्ष महोदय, एकशे एकसष्ट मिलीमीटर पाऊस पडतो, तिथं भूम तालुक्यात पाचशे चौदा मिलीमीटर मिलीमीटर पाऊस पडला आणि भांडी कुंडी घरं दारं सोनं नाणं सगळं वाहून गेलं. अध्यक्ष महोदय, ते चिंचपूर ढगे नावाच्या गावात एका ठिकाणी दोनशे अडीचशे जनावरं वाहून गेली. पिंपळगावचा दातखिळे म्हणून आहे, त्याच्या गोट्यात पाणी शिरलं, सत्तावीस जनावर गायी जागेवर मेल्या. अध्यक्ष म्हणजे अनेक उदाहरणं आहेत. आणि काही ठिकाणी नद्या पाचशे मीटर आत प्रवाह सोडून आत गेल्या. अध्यक्ष महोदय, धाराशिव जिल्ह्यात बेचाळीस मंडळात अतिवृष्टी झाली, त्यामध्ये साडेचार लाख हेक्टर जमिनीचं नुकसान गेलं, आठ हजार हेक्टर जमीन खरवडून गेली, म्हणजे अदृश्य झाली अध्यक्ष महोदय जमीन. जवळपास ऐंशी टक्के शाळांचं नुकसान झालं. भूम तालुक्यात चांदणी, उल्फा, खासापुरी या नद्यांनी तर त्यांचं पात्रच बदललं. अध्यक्ष महोदय, हा रौद्र रूप बीड जिल्ह्यातही आपल्याला कडा आष्टी भागात मिळाला. अर्धा भाग पाण्याखाली होता बीड जिल्ह्यातला, कडा आणि आष्टीतला. पाथरी गावात गंगाबाई बनगर छतावरून पाणी गेलं, सहा एकर कांदा वाहून गेला आणि नुकसान भरपाई किती? दहा हजार रुपये. अध्यक्ष महोदय, कर्जमाफी करताना आम्ही सगळे मागणी कर्जमाफीची का करतो, तर हे सगळे शेतकरी आज उघड्यावर आलेले आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी किती कर्जमाफी म्हणजे किती नुकसान भरपाई मिळाली, तर सरकारने हजारो कोटी जाहीर केले, पण कोरडवाहूंना प्रति गुंठा एकशे पंच्याऐंशी रुपये आणि बागायती शेतकऱ्यांना प्रति गुंठा दोनशे पंचवीस रुपये फक्त मदत झाली. जन आंदोलनाची राष्ट्रीय समन्वय समिती एक आहे, त्यांनी सांगितलं पन्नास टक्के शेतकऱ्यांनाच कर्ज मदत मिळाली, त्यामुळे काही कोटी मदत सरकारनं जाहीर केली, पण शेतकऱ्यां शेवट संपत आला, शेवट तीनच कागद राहिले शेवटची. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे, राहिले साहेब, मी त्यासाठी साहेब सांगून गेलो होतो की मी संध्याकाळी निवांत बोलेन, मी अध्यक्षांची परवानगी घेऊन मुद्दामून संध्याकाळी बोलतोय.
देवेंद्र कोठे, बोला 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 दोन मिनिटात.
त्यामुळं आणि काय हे भाषण कळल्यावर सरकारलाही बोलता येईल ना, काय तर नाही तर बोलणार काय ना, हे महत्वाचे मुद्दे अनुत्तरित राहतील.
बोलण्यासारखं भरपूर आहे, त्याची काळजी करू नका.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्याला माझी विनंती आहे, नाही नाही तसं नाही की तुम्हाला काय सगळे अभिनंदनाचेच ठराव होते सगळे. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून फार प्रचंड मोठी मदत काय अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या खात्यात मदत झाली, कोणाला तीन रुपये, पाच रुपये, एकवीस रुपये पंच्याऐंशी पैसे अशा मदती अध्यक्ष महोदय त्यात पंतप्रधान पीक विम्यातनं झाल्या. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी दोन नोव्हेंबरला उत्तर दिलं कृषी मंत्र्यांनी संसदेत, आम्हाला कोणताही अहवाल प्राप्त झालेला नाही अतिवृष्टीबाबत. मग तीन तारखेला आमच्या सुप्रियाताईंनी प्रश्न विचारला, ते म्हटले हो आले आमच्याकडे काहीतरी. अध्यक्ष महोदय, एका दिवसात विषय दिल्लीला पोचला. माझं अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की शेतकऱ्याला कर्ज मिळण्यासाठी सरकारने मदत मिळण्यासाठी ठाम ठोस अशी मदत देण्याची गरज आहे, अशी माझी सरकारला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी तुमच्या प्रेशरमुळे बरेच मुद्दे माझे गाळतोय, याची नोंद तुम्ही घ्या, संपत आलं माझं. पण अध्यक्ष महोदय, कुंभमेळ्यासाठी आपल्या नाशिकच्या पंचवीस हजार कोटीचं बजेट मंजूर केलं. पा उत्तर प्रदेशला कुंभमेळ्यापेक्षा हे पाच हजार कोटीनं जास्त आहे अध्यक्ष महोदय. आता याच्यात नितेशजी, याच्यात कुंभमेळ्यात फक्त मराठी माणसांना कॉन्ट्रॅक्ट मिळावेत हे बघावं. शेजारच्या गुजरातला किंवा शेजारच्या कुठल्या राज्यातल्या कॉन्ट्रॅक्टरला इथं संधी मिळणार नाही, याची काळजी तुम्ही घ्यावी एवढी माझी विनंती आहे, अशी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, विषय बरेच मोठे आहेत, मी शेवटचे चार विषय दोन दोन पानाचे वाचतो. अध्यक्ष महोदय, एक म्हणजे महिला आणि बालिकांवरच्या अत्याचारात वाढ झाली आहे.
अरे,
गेल्या दहा महिन्यात एक हजार एकशे सत्याऐंशी गुन्हे मुंबईत दाखल झाले आहेत.
अर्धा तास झाला मग.
महिलांसंबंधी तीन हजार आठशे शहाऐंशी गुन्हे दाखल झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, साताऱ्यातील सावरी हा प्रश्न अध्यक्ष महोदय तुम्ही लक्षात घ्या. मगाशी ड्रग्सच्या बद्दल काही बोलले. मुंबई क्राईम ब्रांचने छापा टाकून या गावात सावरी एम डी मेफेड्रोन ड्रग्ससाठी कच्च्या मालाचा दहा किलो साठा जप्त केला. एकोणतीस तीस कोटीचा हे आहे. बांगलादेशी कामगार तिथं मिळाले. अध्यक्ष अध्यक्ष अत्यंत गोपनीय ही रेड पडलेली आहे, पण बाहेर पडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, तिथं एस पी वगैरे नंतर धावून गेले. काय तिथं सापडलं याचा खुलासा उत्तरात उद्या सावरी गावातल्या रेडमध्ये करावा. अध्यक्ष महोदय, चिखली बुलढाणा इथं विश्रामगृह बांधकाम विभागाने पाडलंय. अध्यक्ष महोदय, तिथं ऐंशी लाख रुपये रेस्ट हाऊसला दुरुस्त करायला ऐतिहासिक बिल्डिंग आहे दिले होते, ते राहिलं बाजूलाच, ते पाडूनच टाकलं. अध्यक्ष महोदय, महा ई सेवा केंद्र चालकांनी तीन दिवस काम बंद आंदोलन केलं. त्यांच्या थकीत कमिशन देण्यासाठी काही रास्त मागण्या आहेत, त्याची सरकारने पुनरावृत्ती कर पूर्तता करावी. महाज्योतीच्या पी एच डीला दोन हजार तेवीस तुकडीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिपसाठी रक्कम तीन वर्ष प्रलंबित आहे. शेवटचा मुद्दा राहिला आहे.
बोला.
रक्कम तात्काळ अदा करण्याचे निर्देश आपण शासनास द्यावेत.
देवेंद्र कोठे.
ओबीसी व्हीजेएनटी समाजावर अन्याय दूर करावा.
काटोलला संत्रा प्रकल्पाला पुनर्जीवित करण्यासाठी साडेतेरा कोटीची आवश्यकता आहे. काटोल शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी करावं. महसूल सेविकांनी देखील काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. ग्रामीण भागात कार्यरत आहेत त्या, काही मागण्या रास्त आहेत त्या पूर्तता कराव्यात. एम I D सीत देखील अध्यक्षमध्ये हे आश्चर्य आहे. एम I D सीत मी माहितीचा अधिकारात पत्र दिलं, किती गुंतवणूक झाली बावीस सालापासून? एकशे नव्वद करार झाले, बा वीस लाख करार गुंतवणूक वीस लाख कोटी गुंतवणूक झाले. नोकऱ्या किती मिळाल्या आकडा नाही, किती गुंतवणूक झाली त्याचे डिटेल नाही. अध्यक्षमध्ये पालघरचा शेवटचा मुद्दा मांडतो आणि मी माझं भाषण संपवतो. पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार तालुक्यात खडगट, कुंडाचा पाट, आपटले, केळीचा पाडा, अखेर ते ने साखूर या सोळा कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम पूर्ण न करता पूर्ण कामाचे बिल अदा केले. अध्यक्ष महोदय, एकशे अकरा कोटी रुपयाचं बिल या पालघर आदि आदिवासी भागात पेमेंट केलं. ते एस बी आयच्या अधिकाऱ्याला डाऊट आला, त्याने विचारलं, त्यावेळी लक्षात आलं की खोटंच बिलं दिलेली आहेत आणि एकशे अकरा कोटी रुपये काढायचा प्रयत्न केला. तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला आता पोलीस कोठडी झालेली आहे, पण अध्यक्ष महोदय त्याला प्रोटेक्शन देणारे कोण? अशी पूर्वी काही प्रकरणं झाली का हे बघण्याचं काम अध्यक्ष महोदय केलं पाहिजे. आदिवासी विभागाने एकवीस मे पंचवीस रोजी बाह्य स्रोत शिक्षक भरती करण्याचा निर्णय घेतलाय. सध्या या जागेवर रोजंदारी तत्वावर अनेक शिक्षक मागील अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. त्यांच्या वेतनावर वार्षिक त्रेचाळीस कोटी रुपये शासन खर्च करतं. कंत्राटी शिक्षक भरती करण्यासाठी वार्षिक चौऱ्याऐंशी कोटीचं टेंडर काढलंय. ही बचत आहे का? कंत्राटी भरती तात्काळ रद्द करावी आणि जे रोजंदारी शिक्षक अनेक वर्षापासून शिक्षणाचे पवित्र काम करत आहेत त्यांना सेवेत कायम करून घ्यावे ही मागणी करतो आणि या विरोधी पक्षाने आणलेल्या ठरावाला पाठिंबा देऊन माझे मी दोन शब्द संपवतो.